अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजे योगीराजे परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू शिर्डी ग्रामनिवासी श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आज साईबाबा तुम्हाला एक असा संदेश देत आहे जो तुमच्या मनातील जखमेवर मलम लावेल. कारण आजचा विषय आहे, समोरच्याचे शब्द जर तुला त्रास देत असतील तर साईंचे वचन लक्षात ठेव. बाळा, माणसाच्या हृदयाला सर्वात जास्त त्रास काय देतो माहिती आहे का? ते म्हणजे शब्द. जखम शरीरावर झाली तर भरून निघते, पण शब्दांनी झालेली जखम मनात खोलवर बसते. कधी कधी लोक आपल्या भावनांची, आपल्या संघर्षाची, आपल्या कष्टाची किंमत शिकवत नाहीत. ते त्यांच्या मनातले बोलून जातात, पण आपल्या मनात एक मोठा डोंगर उभा राहतो. साईबाबा म्हणतात, बाळा, समोरच्याचे शब्द तुझं आयुष्य ठरवत नाही, माझा आशीर्वाद तुझं भवितव्य ठरवतो. कधी कधी एखाद्याकडून आलेला एक वाईट शब्द तुला पूर्ण दिवस त्रास देतो. तू काम करत असतोस, पण मनात त्या गोष्टींचा गुंता असतो. तू शांत बसायला जातोस तरी मनात आवाज सुरू असतो. पण बाळा, साई म्हणतात, जगाचं बोलणं बदलणार नाही, पण तुझं मन मी मजबूत करतो. लोकांच्या शब्दांनी नाही कमजोर व्हायचं, त्या शब्दांमागचं सत्य जाणून घ्यायचं. साई सांगतात, कधी समोरचा स्वतःच्या दुःखातून बोलतो, कधी रागातून बोलतो, कधी मत्सरातून बोलतो आणि कधी अज्ञानातून बोलतो. ज्याच्या मनात प्रेम असतं तो प्रेमाचे शब्द बोलूच शकत नाही, कारण त्याच्या मनात प्रेमच नसतं. ज्याच्या मनात असुरक्षितता असते तोच दुसऱ्याला टोचण्यासाठी शब्द वापरतो. म्हणून साईबाबा सांगतात, समोरच्याचे शब्द तुझी ओळख नाही, ते त्याच्या मनातील अवस्था आहे. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव. मानहानी, अपमान, वाईट बोलणं हे तुझ्यामध्ये काही कमी असल्यामुळे होत नाही, तर तुझ्यामुळे काही जास्त आहे म्हणून होतं. तुझं चांगुलपण, तुझी प्रगती, तुझ्या मनाची उजळता हीच काही लोकांना टोचते. म्हणून साईबाबा म्हणतात, तू मोठा होतोयस म्हणून तुला शब्दांची परीक्षा दिली जाते. शब्दांनी तुटून नाही पडायचं, शब्दांनी मी कोण आहे हे विसरायचं नाही. साई सांगतात, शब्दांनी तुटून न जाण्यासाठी ते आपल्याला तीन उपाय सांगत आहेत. पहिला, शांत रहा, प्रतिक्रिया देऊ नका. काही लोक शब्दांनी जखम करतात, कारण त्यांना तुझी शांतता तोडायची असते. पण तू शांत राहिलास तर त्यांचा प्रयत्न व्यर्थ होईल. दुसरा उपाय, मन साईकडे वळवा. त्यांचे शब्द मनात न ठेवता साईबाबांच्या चरणी सोडा. साईबाबा म्हणतात, तुला त्रास देणाऱ्यांवर मी स्वतः लक्ष ठेवतो. तिसरा उपाय, सत्यावर ठाम राहा. शब्दांनी सत्य बदलत नाही. तू जे आहे तेच आहेस. लोक काय समजतात त्याने साईकडची तुझी जागा कमी होत नाही. साई म्हणतात, समोरच्याचे शब्द तुला दुखावतील, पण ते तुझं भविष्य बदलू शकत नाहीत. तुझ्या मनाचं रक्षण मी करतो. तुझ्या स्वप्नांचं रक्षण मी करतो. तुझ्यावर आलेला अपमान मी तुझ्या यशात बदलतो. तू डोकं खाली करू नकोस. शांत राहा, विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. कारण माझ्या बाळा, कोणाचाही शब्द कधी हरवू शकत नाही. मी आहे ना त्याच्या मागे. साईवर श्रद्धा ठेव. साई सदैव तुझ्यासोबत आहेत. बोला ओम श्री साईराम.